अं, झिले यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर आणि यांच्याकडे निजूड सीडचं कोणतं बियाणं लागलेलं आहे आपल्याकडे?
आशा.
आशा नव्वद अकरा या वाणाची इथे लागवड झालेली आहे. किती पॉकेटची लागवड झाली आहे मंगेश भाऊ?
पंचावन्न पॅकेट.
पंचावन्न पॉकेटची लागवड झालेली आहे आशा नव्वद अकरा या वाणाची. आणि आज या प्लॉटला लगभग एकशे पाच दिवस पूर्ण कंप्लीट झाले. आणि दुसरी गोष्ट, याची लागवड जी झालेली आहे तीन फूट बाय किती?
एक फुटावर म्हणजे न नऊ इंचावर.
हा, तीन फूट बाय नऊ इंचवर या प्लांटची म्हणजे लागवड पण केलेली आहे शेतकऱ्यांनी. आणि हिच्यावर दोनदा पी जी आरची पण फवारणी झालेली आहे. तर आपण शेतकऱ्यांना विचारू की त्यांना आज या आशा वाणामध्ये काय म्हणजे असं चांगलं आढळलं का जेणेकरून येणाऱ्या पुढल्या शेतकऱ्यांनी ते बियाणं लावलेलं पाहिजे आणि त्यामध्ये काय काय चांगलं वाटलं.
आपल्या या व्हेरायटीमध्ये झाडां म्हणजे झाड हे मजबूत आहे, खोड मजबूत आहे आणि बोन साईज सहा ते सात ग्रॅमचा आहे,
खोड मजबूत आहे जी. सहा ते सात ग्रामचा बोन साईज आहे, म्हणजे मोठा साईज मोठा आहे.
मोठा साईज आहे.
हा,
आणि पानं कमी आहे हिला, त्यामुळे बोंडा पातींना हवा लागते आणि बोंडा बोंड लवकर तयार होतात.
पानं कमी आहे, लवकर तयार होते. तर तुम्हाला कसं काय आढळलं तुम्ही काय की पंचावन्न पॉकेटची लागवड केलेली?
मी पाहिलेली होती ही व्हेरायटी याच्या पहिले
हा, हे पहिल्यांदाच लावलेली का याच्या अगोदर लावलेलं आहे?
आणि याच्या पहिले पण लावलेली आहे. पहिले पाच पॅकेट लावली होती, आता यावेळेस
पहिले पण लावलेली. हा, म्हणजे पाच पॉकेट लावले आणि पाच पॉकेट नुसते तुम्ही पंचावन्न पॉकेटवर गेलेले.
पंचावन्न पॅकेट.
तर तुम्हाला हे जे आशा वाहन आहे हे चांगलं वाटलं वाटत आहे तुम्हाला आजच्या कंडिशनला.
हो.
तर शेतकरी भावांना बघू शकता, हे शेतकरी आहे, यांनी गेल्या मागच्या वर्षी पाच पॉकेटची लागवड केलेली होती आणि यावर्षी पंचावन्न पॉकेटची लागवड केलेली आहे आणि एकशे पाच दिवसाचं पीक इथे रेडी होऊन, अं, म्हणजे तयार झालेलं आहे. आपण व्हिडिओ.